नमस्कार बहिणींनो, ICDS मार्फत म्हणजेच महिला कल्याण व बाल विभागामार्फत जी सध्या पर्यवेक्षिका आणि मुख्य सेविकांची भरती प्रक्रिया होत आहे, त्यामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न कायद्याच्या अनुषंगाने आणि पोषण आहाराच्या संदर्भामध्ये विचारले जाणार आहेत, त्या सर्व प्रश्नांचा आढावा आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये घेणार आहोत. 20 प्रश्न कव्हर करणार आहोत आपण फक्त 5 मिनिटांमध्ये. ठीक आहे, तर तुम्ही तयार राहा आणि फास्टमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आता बघा बहिणींनो, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे की शी बॉक्सचा फुल फॉर्म सांगा. तर याचं उत्तर आहे सेक्शुअल हॅरॅसमेंट इलेक्ट्रॉनिक बॉक्स. दुसरा प्रश्न बघा, त्या ठिकाणी दुसरा प्रश्न आलेला आहे तुमच्यासमोर. प्रश्न असा आहे की महिलांवरील छळाची तक्रार नोंदवण्यासाठी 24 जुलै 2017ला महिला व बाल विकास मंत्रालयाने कोणती ऑनलाईन तक्रार व्यवस्थापन यंत्रणा सुरू केलेली आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे शी बॉक्स. आणि शी बॉक्सचा जो फुल फॉर्म आहे तो आपण आधीच बघितलेला आहे. चला पुढचा प्रश्न बघूयात ताईंनो. पुढचा प्रश्न आहे की कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण आणि कायद्याची अवज्ञा करणाऱ्या संस्था अथवा कंपनी मालकावर किती रुपयांपर्यंतचा दंड आकारला जातो? तर ह्या प्रश्नाचं अतिशय उत्तर सोपं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे 50,000 रुपये. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण कायद्यानुसार स्थापन केलेल्या समितीच्या शिफारशींवर संस्था, कंपनी मालक किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी किती दिवसांच्या आत कृती करणं आवश्यक आहे? तर या प्रश्नांचं उत्तर आहे 60. ठीक आहे, 7 दिवसांच्या आतमध्ये त्या ठिकाणी कृती करणं आवश्यक असतं. पुढचा प्रश्न आहे की कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण कायद्याची अंमलबजावणी सुकर करण्याची आणि देखरेख ठेवण्याची जबाबदारी कोणावरती टाकण्यात आलेली आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे. प्रश्नाचं उत्तर आहे जिल्हाधिकारी. जिल्हाधिकाऱ्यांवरती ही जबाबदारी असते. पुढचा प्रश्न आहे की कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण कायद्यानुसार सरकार बाह्य तक्रार समिती म्हणजेच स्थानिक तक्रार समिती स्थापन करते. या समितीची रचना कशी असते? तर या ठिकाणी बघा, या समितीमध्ये एक अध्यक्ष सुद्धा असतो, 3 सदस्य असतात आणि एक संरक्षण अधिकारी असते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर वरीलपैकी सर्व असं आहे. पुढचा प्रश्न घेऊयात. पुढचा प्रश्न असा आहे की कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण कायद्यानुसार प्रत्येक संस्था, कंपनी, आता हा कंपनी मालकाला एक अंतर्गत तक्रार समिती स्थापन करावी लागते. तर या समितीमध्ये कमीत कमी किती सदस्य असतात? तर हे बघा बहिणींनो, या ठिकाणी 10 सदस्य असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे की कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण करणारा कायदा कोणत्या वर्षी संमत झालेला आहे किंवा कोणत्या दिवशी संमत झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 23 एप्रिल 2013 मध्ये हा कायदा संमत झालेला आहे. पुढचा प्रश्न घेऊयात. कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण करणारा कायदा या ठिकाणी कोणत्या वर्षीपासून लागू झालेला आहे? तर त्याचं उत्तर आहे 9 डिसेंबर 2013 पासून हा कायदा जो आहे तो लागू झालेला आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊयात. कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचं संरक्षण करणारा कायदा कोणत्या वर्षीचा आहे? म्हणजे तो एकच प्रश्न त्या ठिकाणी घुमून फिरून विचारलेला आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 2013 आहे. पुढचा प्रश्न आहे की राष्ट्रीय महिला आयोगाचा 24 तास म्हणजे सातही आठवडे, सातही दिवस सुरू असणारा हेल्पलाईन नंबर कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे. हा नंबर तुमच्या लक्षात असायला पाहिजे, 7827170170. पुढचा प्रश्न घेऊयात आपण.
महिला आयोग, हा प्रश्न जस्ट झालेला आहे. महिला आयोगाच्या <clears throat> म्हणजे राष्ट्रीय महिला आयोगामध्ये अध्यक्ष आणि इतर किती सदस्य असतात? तर ह्या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे. त्या ठिकाणी 5 सदस्य आणि आयोगाचे अध्यक्ष हे असतात. ठीक आहे, आयोगाचा अध्यक्ष एकच असतो, परंतु सर्व मिळून 5 जण असतात. पुढचा प्रश्न आहे की राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की 31 जानेवारी 1992 या वर्षीपासून झालेली आहे. त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? तर या ठिकाणी तुम्हाला वाटेल की 1992ला स्थापना झाली आहे म्हणून 192चाच अधिनियम आहे का, पण ते चुकीचं आहे. उत्तर आहे 1990. ठीक आहे, 1990चा हा अधिनियम आहे. पुढचा प्रश्न आहे की अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्यामध्ये कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आलेल्या आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे, 1986 मध्ये ह्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, हुंडा प्रतिबंध कायद्यामध्ये कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आलेली आहे? तर एक गोष्ट लक्षात ठेवा की 1986 मध्ये जी आहे ही सुधारणा करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे की अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षीचा आहे? तर एक गोष्ट लक्षात घ्या की हा खूप जुना कायदा आहे, 1956 साली हा कायदा पारित झालेला होता, त्यामुळे उत्तर 1956 असं आहे. पुढचा प्रश्न घेऊयात की महिला व सभ्य प्रवर्तन प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षाचा आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे 1986. पुढचा प्रश्न घेऊयात आपण, कौटुंबिक हिंसाचारापासून महिला संरक्षण कायदा कोणत्या वर्षीचा आहे? तर हा कायदा अलीकडेच पारित झालेला आहे, हा कायदा 2005चा आहे. पुढचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आपण घेऊयात की हुंडा प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षीचा आहे? तर हा कायदा 1961 सालचा आहे. तर हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते. ठीक आहे, 1961 सालचा हा कायदा आहे, 1956 सालचा नाही, 1961 सालचा कायदा आहे. तर बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सुचवा आणि शक्य असल्यास तर मोबाईल बंद करा आणि अभ्यासाला लागा. खूप खूप धन्यवाद.